आता दुसरं पीक म्हणजे मी सा सोयाबीनबद्दल एकदम शॉर्टकटमध्ये का सांगितलं, याचं कारण सोयाबीन हे या भावामध्ये जे सध्या भाव बाजारभाव आहे चार हजार किंवा छत्तीसशेपासून तर पंचेचाळीसशेपर्यंत, पंचेचाळीसशे तर नाहीच आहे, बेचाळीस त्रेचाळीसशेपर्यंत, तर या भावामध्ये उन्हाळी सोयाबीन घ्यायला पुरत नाही. फक्त कोणाला पुरतं की एखादी नवीन व्हरायटी आहे, नवीन जात आहे, नवीन वाण आहे आणि ते त्याचं बियाणं कमी आहे, त्याला मल्टिप्लाय करायचं, असे शेतकरी घेऊ शकतात. दुसरं पर्यायी पीक आहे भुईमुग. आता या भुईमुगाबद्दल म्हणजे काही महत्त्वाच्या गोष्टी मी प्रत्येक पिकाबद्दल, जसं सोयाबीनबद्दल सांगितलं तुम्हाला कोणाला पुरते कोणाला नाही. भुईमुग पीक जर तुम्हाला पाण्याची भरपूर व्यवस्था असेल तर भुईमुग तुम्ही नक्की घ्या. खतावर खर्च करण्याची तयारी असेल तर तुम्ही भुईमुग नक्की घ्या. भुईमुगाचे तीन फायदे आहेत. चांगलं उत्पादन झालं तर दोन पैसे राहतात. त्याचं कुटार जे असतं, जनावरं जर तुमच्याकडे असतील किंवा विकायचं असेल तर कुटार हे फार रुचकर असतं आणि जनावरं त्याला खूप आवडीनं खातात. तिसरी गोष्ट, भुईमुगाचं पीक हे लेग्युमिनस पीक असल्यामुळं जमिनीमध्ये त्याचं नत्राचं स्थिरीकरण मोठ्या प्रमाणात होतं, जमिनीची सुपीकता वाढायला त्याचा फायदा होतो. असे तीन फायदे आहे. मात्र ज्यांच्याकडे पाण्याची व्यवस्था भरपूर आहे अशा शेतकऱ्यांनी किंवा खर्च करण्याची तयारी अशा शेतकऱ्यांनी भुईमुगाचं पीक घ्यावं. भुईमुगामध्ये वाणाची निवड करताना टी ए जी चोवीस, टी जी सदोतीस, टी जी एक्कावन्न. टी ए जी चोवीस हे प्रचलित वाण आहे, बऱ्याच वर्षापासून चाललं आहे. नवीन वाणापैकी टी जी सदोतीस आणि टी जी एक्कावन्न मला वाटतं महामंडळाकडे हे बियाणं तुम्हाला मिळेल. आणि खाजगी कंपन्यांचं जर आपण पाहिलं तर वेस्टर्न चौवेचाळीस, धमाका, दप्तरी चोपन्न हे आहे खाजगी कंपन्यांचे वाणं. पेरणी पद्धत आणि बी याचं प्रमाण, पेरणीचा योग्य कालावधी. आता बघा, आपण यापूर्वी सांगत होतो पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीच्या दरम्यान भुईमुग पेरावा, पण अनेक शेतकऱ्यांचं आणि ते तज्ज्ञ शेतकरी, प्रगतिशील शेतकरी, भुईमुग पिकामध्ये विक्रमी उत्पादन घेतलेल्या शेतकऱ्यांसोबत आम्ही जेव्हा चर्चा केली आणि त्याचा योग्य कालावधी त्यांना विचारला तेव्हा बहुतांश शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की साधारणतः पंचवीस डिसेंबरपासून तर पंधरा जानेवारीच्या दरम्यान तुम्ही पेरणी करा. पंधरा जानेवारीच्या पुढे जसं जसं उशीर होईल तसं तसं नंतर तापमान वाढते, दोन तीन अडचणी येतात, जास्त तापमानात फुलोरा आला. कारण पूर्वी पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी ठीक होतं, कारण ते वाणं तसे होते. आता नवीन जे वाणं आले आहेत एस बी इलेवन वगैरे ते ज्या जाती होत्या त्याला तो कालावधी ठीक होता. पण आता हे ज्या टी जीच्या जाती आहेत, टी जीचे वाणं जे टी ए जी चोवीस, सदतीस, एक्कावन्न किंवा या ज्या खाजगी कंपन्यांचे सुद्धा वाणं आहेत, याच्यासाठी हा कालावधी पेरणीचा योग्य आहे.
महत्त्वाची गोष्ट आहे, बऱ्याच शेतकऱ्यांना आपण आत्तापर्यंत सांगत होतो किंवा सगळंच शास्त्र विद्यापीठसुद्धा सांगते की पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी, पण आता ते तिथे उत्पादन घटण्याची शक्यता आहे, त्यामुळं प्रिपॉन करा, त्याला पंचवीस डिसेंबर ते पंधरा जानेवारी करा. साधारणतः तापमान सतरा ते अठरा अंश असताना पेरणी करा. मिनिमम टेम्परेचर जे असतं, किमान तापमान दोन तीन दिवस जर सारखं सतरा अठरा डिग्रीच्या दरम्यान राहिलं तर तुम्ही लगेच पंचवीस डिसेंबरपासून पंधरा जानेवारीच्या दरम्यान पेरणी करू शकता. एकदा उगून आलं मग थंडी पडली तरी चालतं चांगली. बीज प्रक्रिया हे अत्यंत महत्त्वाची आहे. भुईमुगाला बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव जास्त होतो, त्यासाठी बीज प्रक्रियामध्ये रासायनिक बुरशीनाशकामध्ये रासायनिकमध्ये रिहांश पाच मिली, जे की सुरुवातीची तुमचं रसशोषक कीड, जमिनीतली उपद्रवी कीड याला कंट्रोल करेल. जोरमेट तीन मिली किंवा पिक्सल दोन ग्रॅम आणि ट्रायकोबूस्ट ही बीज प्रक्रिया झाल्यानंतर रिहांश अधिक जोरमेट किंवा रिहांश अधिक पिक्सलची बीज प्रक्रिया आधी करून घ्यायची, हलक्या हातानं करायची. भुईमुगाचं टरफल अत्यंत नाजूक असतं, जास्त त्याला जर वरबडत बसाल तर त्याचे सालटे निघून जातील आणि उगवण शक्ती कमी होईल. त्यामुळे अत्यंत हलक्या हातानं टरफल न निघता त्याला बीज प्रक्रिया तुम्ही रिहांश जोरमेट किंवा रिहांश पिक्सलची करा आणि त्यानंतर ती झाल्यानंतर ट्रायकोबूस्ट पाच ग्रॅम आणि एन पी के बूस्ट पाच ग्रॅम अशी बीज प्रक्रिया तुम्ही या रासायनिकच्या नंतर जैविकची बीज प्रक्रिया तुम्ही तिथं करू शकता. त्यानंतर पेरणी आणि लागवड पद्धत जमिनीच्या मगदुरानुसार तीस बाय दहा, तीस बाय पंधरा किंवा पंचेचाळीस बाय दहा सेंटीमीटर एकरी चाळीस ते पन्नास किलो बियाणं तुम्हाला पेरायचं आहे. जर लागवड केली तर फारच चांगलं. जे जाणकार शेतकरी आहेत, प्रगतिशील शेतकरी आहेत, त्यांचं म्हणणं आहे की पेरणीपेक्षा जर तुम्ही लागवड केली थोडी मजुरी लागेल, पण एकरी चाळीस ते पन्नास किलो बियाणं जर तुमचं व्यवस्थित पडलं तर उत्पादन तुमचं नक्की वाढतं. दुसरी गोष्ट, बी बी एफ पद्धत चौथ्या पाचव्या किंवा सहाव्या सातव्या तासाला एक तुमचं तिथे चांगली खोल सरी नक्की पाडून घ्या, कारण आपण पाणी त्याला खूप लागतं. पाणी जर एखाद्या वेळेस जास्त झालं आणि म्हणजे पिकाला तुम्ही समजा स्प्रिंकलरनं पाणी देताय, चुकून एखाद्या वेळेस जास्त पाणी झालं तर तुमचं तिथं खूप मोठं नुकसान होईल. हे फार संवेदनशील पीक आहे, जास्त पाणी याला बिलकुल जमत नाही भुईमुगात, तंतोतंत पाणी पाहिजे. जास्त पाणी झालं तर मर लागणार, बुरशीजन्य रोग लागणार, शेंगा भरणार नाही, शेंगा लागणार नाही. त्यामुळे एखाद्या वेळेस चुकून जास्त पाणी झालंच तर त्याचा निचरा या सरीमध्ये झाला पाहिजे आणि सरीतून पाणी ते शेताच्या बाहेर निघालं पाहिजे. यासाठी बी बी एफ पद्धतीचा अवलंब तुम्ही नक्की करा. खतामध्ये थोडासा खतासाठी तुम्हाला भुईमुगाला खर्च करावा लागेल. एक तर दहा सव्वीस सव्वीस किंवा बारा बत्तीस सोळा डी ए पी चौदा पस्तीस चौदा यापैकी कोणतेही एक बॅग त्यासोबत सुपर फॉस्फेट दोन बॅग आणि पोटॅश एक बॅग. भुईमुग हे जमिनीतलं पीक आहे किंवा जे जे जमिनीतले पीक असतात, मग ते भुईमुग असेल, कांदा बटाटा असेल, लसूण असेल, या सगळ्या पिकांना पोटॅशचा वापर थोडासा जास्त करावा. सिंगल सुपर फॉस्फेट दोन बॅग, पोटॅश एक बॅग, डी ए पी बारा बत्तीस सोळा किंवा चौदा पस्तीस चौदा एक बॅग. पण याच्यासोबत अजून काय काय द्यायचं भुईमुगाला जे की महत्त्वाचं असतं, त्यात आहे झिंक सल्फेट दहा किलो किंवा झिंक ई डी टी अर्धा किलो. सल्फेट जर दिलं तर दहा, ई डी टी ए दिलं तर अर्धा किलो. फेरस सल्फेट दहा किलो किंवा फेरस ई डी टी ए अर्धा किलो. बोरॉन अर्धा किलो, दाणेदार सल्फर दहा किलो, रायझरजी दहा किलो. हे सगळे एकत्र किंवा शेणखतात मिसळून द्यायचं. याचं कारण काय? कारण बघा, भुईमुगाला झिंक आणि फेरसची कमतरता पडायला नको. झिंक आणि फेरस पिवळं पडतो बघा, भुईमुग पिवळा पडतो तो कशामुळं? झिंक आणि फेरसची कमतरता पडली तर. त्यामुळे झिंक आणि फेरसची कमतरता पडू देऊ नका, ते द्या. बोरॉन परागीकरणासाठी चांगलं आहे, सल्फर अपटेकसाठी, तेलवर्गीय पीक आहे त्यामुळं अपटेकसुद्धा त्याचा चांगला झाला पाहिजे. रायझर हे सगळं एवढं आपण देतोय याचा उचल चांगला झाला पाहिजे, यासाठी रायझरची दहा किलो हे सगळं मिसळून तुम्ही देऊ शकता. तणामध्ये तुम्ही पेंडॅमिथिलिन आधी फवारू शकता. स्ट्रॉंग आर्म बारा पॉईंट चार ग्रॅम सव्वा एकरात फवारायचं. स्ट्रॉंग आर्म जे तुमचं याचं तणनाशक आहे सोयाबीनचं, बारा पॉईंट चार ग्रॅम एक पुडी एका एकराला फवारतो आपण. पण इथं भुईमुगात जर तुम्हाला वापरायचं असेल तर सव्वा एकरामध्ये एक पुडी फवारायची. कमी प्रमाण पाहिजे, भुईमुगामध्ये कमी प्रमाण आहे. किंवा ऑक्झिगोल जे पन्नास मिली प्रति एकर ऑक्झिगोल फवारू शकता. पे हे.